विश्रामबाग परिसरातील आलदर चौक येथे सायकलवरून निघालेल्या तरुणाला भरधाव दुचाकीने जोराची धडक दिली. या अपघातात तरुण गंभीर जखमी झाला. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी रोहित तानाजी ओमासे, वय वर्ष अडतीस, राहणार मिरज यांनी विश्रामबाग पोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार ज्ञानेश्वर सुभाष चव्हाण, राहणार आकाशवाणी केंद्राजवळ, याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी रोहित ओमासे हे मिरजेतील पंढरपूर रोडवरील साईराम रेसिडेन्सी या ठिकाणी राहतात. दररोज सकाळी ते सायकलिंग करत असतात. सोमवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी सकाळी नेहमीप्रमाणे सायकल घेऊन सायकलिंगसाठी बाहेर पडले. SANGLI तील विश्रामबाग परिसरातील सफा बेकरीजवळ ते आले असता संशयित ज्ञानेश्वर चव्हाण हा त्यांच्या ताब्यातील युनिकॉर्न दुचाकी क्रमांक एम एच दहा सी पी चौऱ्याहत्तर एकोणनव्वद ही भरधाव वेगात घेऊन आला आणि त्याने ओमासे यांच्या सायकलला जोराची धडक दिली. या अपघातात रोहित ओमासे हे खाली पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित ज्ञानेश्वर चव्हाण याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Vishrambag.